भातकुली तालुक्यातील गणोरी गावातील शेतकरी सध्या मोठ्या संकटात सापडले आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाने पाठ फिरवल्यामुळे शेतकरी चिंतेत असतानाच आता हुमणी अळीने त्यांच्या पिकांवर हल्ला केला आहे. नरेंद्र कडू या शेतकऱ्याच्या पाच एकर शेतीतील सोयाबीन पीक या अळीने पूर्णपणे उद्ध्वस्त केले आहे. केवळ नरेंद्र कडूच नव्हे तर गावातील इतरही अनेक शेतकऱ्यांचे पीक या हुमणी अळीमुळे जळून गेले आहेत. हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतातील झाडं पिवळी पडून वाळायला लागली आहे. जमिनीच्या आत राहून ही अळी पिकांचं मूळ खात असल्यामुळे संपूर्ण झाडं सुकून जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. आधीच कर्जमाफीचा अभाव आणि शेतमालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आहेत. त्यातच या नव्या संकटाने त्यांना आणखी निराशेच्या गर्तेत ढकलले आहे. शेतकऱ्यांनी तातडीने यावर उपाययोजना करण्याची आणि सरकारने त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जर वेळीच मदत मिळाली नाही तर शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान आणखी वाढण्याची शक्यता आहे.
शेतामध्ये कृषी अधिकारी
चेडे उपविभाग
उपविभाग अ, कोण?
चेडे.
Chede sir, Deshmukh sir, madam Photane madam, ब महल्ले साहेब, सर्व टीम आली.
Mohan Mohan sir.
त्यांनी शेतकऱ्यांना पूर्ण माहिती चांगल्या स्वरूपात समजून सांगितली. परंतु शेतकऱ्याची मनस्थिती आज जाग्यावर नाही आहे, कारण त्याचा झालेला खर्च आणि येणारं उत्पादन याच्यामध्ये शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्याची आर्थिक परिस्थिती बिकट झालेली आहे. शासन याच्याकडे किती लक्ष देईल याचा अंदाज आम्हाला अधिक शेतकऱ्यांना नाही आहे. आणि यांचं काम कृषी विभागवाले त्यांचं काम ते स- देण्याचं आणि पोचवण्याचं ते सुद्धा करत आहे. पण तरी शेतकऱ्याच्या हिताचा प्रश्न जर झाला नाही तर सर्व शेतकरी मिळून जो काही आमच्याकडनं उपाय होईल किंवा आम्हाला आत्महत्येस शासनाने प्रवृत्त करू नये याची काळजी शासनाने घ्यावी आणि याला हलक्यात घेऊ नये, हे माझी सरकारला किंवा शासनाला, बाकी अधिकाऱ्यांना ही माझी आग्रहाची विनंती आहे.